आषाढी एकादशीनंतर पंढरपूरहून अकोला जिल्ह्यातील अकोटकडे जाणाऱ्या एस टी बसमध्ये एक धक्कादायक प्रकार समोर आला आहे. बसचा चालक आणि वाहक चक्क दारूच्या नशेत बस चालवत असल्याचे निदर्शनास आले, ज्यामुळे बसमधील सदोतीस प्रवाशांचा जीव धोक्यात आला होता. हा प्रकार लक्षात येताच संतप्त प्रवाशांनी तातडीने तक्रार केली.
गेल्यावरती झोपा हो, गेल्यावरती झोपा ना.
अकोट आगाराची एम एच चौदा एकसष्ट चाळीस क्रमांकाची ही बस पंढरपूरहून अकोल्याकडे प्रवास करत होती. चालक संतोष रहाटे आणि वाहक संतोष झालटे हे बस चालवत होते. प्रवाशांना त्यांचा बेजबाबदारपणा लक्षात आल्यानंतर त्यांनी तीव्र संताप व्यक्त केला. सध्या बीड पोलीस आणि एस टी प्रशासनाने या दोघांना ताब्यात घेतले असून त्यांच्या निलंबनाची प्रक्रिया सुरू करण्यात आली आहे. राज्यात अपघातांचे प्रमाण वाढत असताना आणि त्यात निष्पाप जीव गमावले जात असताना बस चालकाचा अशा प्रकारचा बेजबाबदारपणा समोर आल्याने सर्वत्र संताप व्यक्त केला जात आहे. या घटनेनंतर परिवहन विभाग या प्रकरणी काय कारवाई करतो याकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे. प्रवाशांच्या तक्रारीनंतर तात्काळ कारवाई झाल्याने मोठा अनर्थ टळला असला तरी भविष्यात अशा घटना टाळण्यासाठी कठोर उपाययोजना करण्याची मागणी होत आहे. मद्यधुंद चालक आणि वाहकांचा व्हिडिओ समोर आला असून यामुळे एस टी महामंडळाचा ढिसाळ कारभार समोर आला आहे. एस टी प्रवाशांच्या जीवाशी कशी खेळते याच्या उदाहरणाचा एक व्हिडिओ समोर आला असून हा गंभीर प्रकार घडत असल्याचे उघड झाले आहे. दरम्यान याविषयी एस टी महामंडळ काय कारवाई करते याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे.
हे बघा, आम्ही एक महिन्यापासून पायी चालत वारकरी आहे. आज आमची घरी जायची वेळ आली. आज घरी जायची वेळ आली तर आम्हाला हे बस मिळाली. या बसमध्ये दोन असे हे दारू पिणारे आहेत. हे असे पडले, इथं बसून होता तो, पूर्ण पडून खाली गेला सगळे. हा मुलगा घाबरला त्याला. त्याच्यानंतर आमची अशी व्यवस्था आहे की आम्ही बाहेर पण जाऊ शकत नाही, कारण सर्व लेडीज आहेत आणि बाहेर अंधार आहे, पाऊस चालू आहे, कुठं बसावं आम्ही? जर हे असंच करत राहतील तर कसं व्हावं या वारकऱ्याचं, कसं व्हावं या मुलींचं? शाळेवाले मुलं आहेत, मुली आहेत, काही लेडीज आहेत, कसं व्हावं? रामकृष्ण.